कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सामर्थ्य निर्माण करणारे केंद्र ठरावे, आमदार सुधीर मुनगंटीवार. कृषी उत्पन्न बाजार समिती ही ग्रामीण अर्थव्यवस्थेत मोलाचे योगदान देणारी महत्त्वपूर्ण संस्था असून ती केवळ शेतकऱ्यांच्या कृषी मालाच्या खरेदी विक्रीपुरती मर्यादित राहता कामा नये. शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीसोबतच त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी, समाधान आणि सामर्थ्य निर्माण करण्याचे केंद्र म्हणून तिची भूमिका अधिक सक्षम व्हावी, असा ठाम विश्वास आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांना योग्य प्रशिक्षण, दर्जेदार बियाणांची उपलब्धता, पुरेसा पतपुरवठ्याची सुविधा तसेच शेतमाल थेट उद्योगांपर्यंत पोहोचवून अधिक उत्पन्न मिळवून देण्याच्या दिशेने समितीने काम करावे. उत्पादन खर्च कमी करून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवणारे प्रभावी केंद्र म्हणून बाजार समिती विकसित व्हावी, अशी अपेक्षा आमदार मुनगंटीवार यांनी यावेळी व्यक्त केली. चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समिती धान्य बाजारामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व भूमिगत नालीचे उद्घाटन करताना आमदार मुनगंटीवार बोलत होते.